कोल्हापूरच्या गांधीनगरमध्ये राहणाऱ्या व्यापारी प्रकाश वाधवानी यांच्या कंपाऊंडमधील पार्क केलेल्या टेम्पोचे डॅशबोर्डमध्ये ठेवलेले पैसे तेरा जूनला मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले होते. दरम्यान कोल्हापुरातील गुडलक स्टेशनरीचे व्यापारी प्रकाश वाधवानी यांच्याकडे स्वरूप शेळके हा नोकरी करत होता. त्याला कैलास गरुड यांच्या आर्थिक व्यवहार आणि रोख रक्कम कुठे ठेवावेत ह्याबाबतची माहिती होती. त्याने ही माहिती योगेश पडळकर, स्वयं सावंत, सम्राट शेळ शेळकेसह आणखीन एक अल्पवयीन साथीदार ह्यांना दिली. त्यानंतर सर्वांनी पैसे चोरण्याचा प्लॅन केला. प्लॅननुसार तेरा जूनच्या मध्यरात्री सर्वांनी गुडलक स्टेशनरीच्या कंपाऊंडजवळ उभ्या असणाऱ्या टेम्पोच्या काचा फोडून डॅशबोर्डजवळील कप्प्यात ठेवलेली रोख रक्कमची पिशवी चोरून नेली होती. ह्याबाबत बेळगाव जिल्ह्यातील शहापूर येथे राहणाऱ्या कैलास गरुड यांना गांधीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असता त्यानंतर पोलीस तपास कोल्हापुरात ल लक्षतीर्थ वसाहत येथे राहणाऱ्या योगेश पडळकर आणि त्यांच्या साथीदारांनी ही चोरी केल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. पोलिसांनी सापळा रचून योगेश पडळकर आणि इतर साथीदारांना ताब्यात घेतले. तसेच चोरीचे एक कोटी सत्तर लाख रुपये रोख रकमेसह दोन चो दुचाकी आणि मोबाईल असा एक कोटी ऐंशी लाख पाच हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.
अ, कोल्हापूर जिल्हा व पोलीसकडून एक चांगली कामगिरी झालेली आहे. गांधीनगरचा एक गुन्हा होता ज्यांच्यामध्ये जवळपास एक कोटी नव्वद लाखाची कॅश जी आहे बॅगमधून पार्किंगमध्ये गाडी लावली होती, त्यांच्यामधून बॅगमधून अ, पैसे काढण्यात आले होते. अ, त्यासाठी गांधीनगर पोलीस स्टेशनमध्ये चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. एल सी बी कोल्हापूरची टीम, लोकल पोलीसची टीम ने त्यांच्या पूर्णपणे तपास करून, पाठपुरावा करून एक चांगली रिकव्हरी, आतापर्यंत एक कोटी अठ्ठ्याहत्तर लाखाची कॅश रिकव्हर झालेली आहे आणि त्यांच्यासोबत पाच आरोपी, ज्यांच्यामध्ये एक मायनर आहे आणि चार मेजर आहे, अ, ते ताब्यामध्ये घेण्यात आलेले आहे. अ, सोबत दोन गाडी आणि तीन मोबाईल सुद्धा जप्ती करण्यात आलेले आहे. अ, पुढची पण कारवाई चालू आहे. पुढचं जे अ, शिल्लकची रक्कम आहे दहा बारा लाखाची, त्यांच्या पण पाठपुरावा चालू आहे. अ, तर गुन्ह्यामध्ये नव्वद टक्केच्या वरची रिकव्हरी झालेली आहे आणि सगळे आरोपी एल सी बीची टीमने, लोकल पोलीस स्टेशनची टीमने दिवस रात्री एक करून सगळ्यांनी चांगली कामगिरी केलेली आहे. अ, तर असा एक जनरल पब्लिकला पण आव्हान राहील की काही असेल, कोणाला काही रिपोर्ट करायचं तर नक्की आम्हाला संपर्क करा, आम्ही पुढची कारवाई करणार आहोत.
तर मोडच कशी होती यांची?
अ, त्यापैकी एक आरोपी जे आहे ते फिर्यादीकडे कामाला होते. त्यांना सगळं माहीत होता, म्हणजे कुठून कॅश येतात, कसं येतात. तर त्यांनी त्यांच्या मित्रासोबत करून ते दोन तीन महिनेपासून ते प्लॅनिंग करून ते काम केलेलं आहे.
चैनीसाठी करत होते का कोण कर्जबाजारी वगैरे?
नाही, ते पुढच्या तपासात लागेल की कॅश कुठून येत होतं, कॅशचा वापर काय होता. तर बाकी एजन्सीजला पण आम्ही संपर्क करणार आहे करणार आहे की ट्रेसिंग ऑफ कॅश आणि कॅशची युटिलायझेशन कशी होती, ते पुढची तपासाचा भाग आहे.